माणगावचे शिक्षण सम्राट, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नरेंद्र गायकवाड, चेअरमन, अशोकदादा साबळे विद्यालय माणगाव, श्री चेतन गायकवाड, श्री कपिल गायकवाड, सभापती पाणीपुरवठा नगरपंचायत, श्री औदुंबर गायकवाड.
दोन्ही ठाकरे बंधूंचा विजय मेळावा होता. जी आर महायुती सरकारने जी आर हा जो रद्द केला होता हिंदी सक्ती विरोधात, का वाटतंय आणि काय फरक पडणार का? आणि खास करून पुष्पाचा डायलॉग या ठिकाणी तुम्हाला.
खरं म्हणजे तीन वर्षापूर्वी धो डाला अब उठेगा नहीं साला हा डायलॉग त्यांना शोभून दिसतो. मी नाही बोलत. फक्त आम्ही तीन वर्षापूर्वी उठाव केला, आम्ही उठलो अन्यायाविरुद्ध आणि फक्त दाढीवरून अर्धाच हात फिरवला होता. ते आडवे झाले तीन वर्षापूर्वी, अजून सावरले नाहीत. आता कुणाचा तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे उठेगा नाही वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात त्यांना ते शोभत नाही. त्याला मनगटात जोर लागतो, फक्त तोंडाच्या वाफा सोडून होत नाही. त्यामुळे मी एवढंच सांगेन की एकाने मराठीबद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली. झेंडा नाही, अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते, पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं, पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंगशारदाच्या भाषणात निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला. त्यामुळे हा फरक आहे. आणि यामध्ये मराठीबाबत जर बोलायचं झालं तर त्यांनी राज्यगीत म्हटलं, सुरुवात केली अभिमानाने, अभिनंदन त्यांचं. कारण ते राज्यगीत जे आहे महाराष्ट्राचं ते मी मुख्यमंत्री असताना ते राज्यगीताला मान्यता दिली, राज्यगीत सुरू केलं आणि त्या राज्यगीताने त्यांनी सुरू सुरुवात केली. त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जेव्हा मी मुख्यमंत्री होतो, मी, देवेंद्रजी, अजितदादा आमच्या टीमने ते मराठी भाषेला अभिजात भाषा देण्याचा निर्णय घेतला आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्याला तात्काळ मान्यता दिली, होकार दिला. मला जाऊ द्या, माझ्यावर तर तुम्ही रोज टीका करता, पण ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिला त्यांनाही तुम्ही सोडलं नाही. त्यामुळे आजचं जे काही मेळावा जो होता की मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी, त्या त्यांच्या भाषणातून एक आगपकड होती, द्वेष होता, जळजळ होती, मळमळ होती, ती दिसून आली. आणि त्यामुळे मराठीसाठी आम्ही काय केलं, मराठीसाठी आणि त्यांनी काय केलं, मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला का गेला, मराठी टक्का कमी कमी का होत गेला, इकडे वसई विरार नाला सोपारा, इकडे बदलापूर अंबरनाथ वांगणीपर्यंत का गेला, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
बघाव तेव्हा अदानी असेल, बघाव तेव्हा मोदी असेल, अदानी अदानी सारख्यांवरती देखील आरोप करण्यात आलेले आहे.
सर सर दोन्ही सर दोघांची भाषणं ऐकली आपण. सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची भाषणं ऐकली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची भाषणं ऐकली, काय फरक वाटतो किंवा काय मेन?
मी मग आताच सांगितलं एकाच्या भाषणामधून की मराठी माणसासाठी खऱ्या अर्थाने जी तळमळ होती ती दिसली आणि दुसऱ्याच्या भाषणामध्ये सत्ता आणि खुर्चीसाठी जी मळमळ होती ती दिसली. हा फरक आहे.
मोदींवर देखील टीका केलेली आहे उद्धव उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणामधून मोदींवर देखील टीका केलेली आहे.
खरं म्हणजे ते तर मला तर कधी सोडतच नाहीत. माझ्यावर नेहमी सातत्याने टीका आगपकड चालू असते, पण जाऊ द्या, त्याच्यात मी काय टीकेला आरोपाला टीकेने उत्तर देत नाही. कामातून उत्तर दिलं म्हणून जनतेने मला या ठिकाणी मुख्यमंत्री झालो आणि अडीच वर्षात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट पण दिलं. पण ज्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला आणि मोदी साहेबांनी त्याला तात्काळ होकार दिला, मान्यता दिली, त्या मोदी साहेबांना देखील त्यांनी काल आज सोडलं नाही, हे दुर्दैव आहे.
उद्धव ठाकरे म्हणतात
त्यामुळे त्यांची जी काही वृत्ती आहे, जो काही द्वेष आहे, जी काही पोटदुखी आहे आणि सत्तेसाठी जी काही लाचारी आणि लालसा आहे ती दिसून आली.
सर, उद्धव ठाकरेंनी दाढीवर फिरवत हात फिरवत पुष्पा म्हणून टीका केली आपल्या.
काय ते आता बोलले,
आता मी बोललो, मी अर्ध्याच दाढीवर हात फिरवला होता. तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस ला आम्ही उठाव केला, आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध, तेव्हा ते आडवे झाले, तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत, आडवेच आहेत. आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत.
दोन्ही बंधू एकत्र राहावे,
हे तुम्हाला हे तुम्हाला काय आजच्या या भाषणामधून पत्रकारांनी देखील टिपलं असेल. त्यामुळे
दोन्ही बंधू एकत्र दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आणि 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 जर दाढीवर पूर्ण असा हात फिरवला असता तर काय झालं असतं याचा विचार त्यांनी करावा. काय म्हणाले, फ्लॉवर का फायर, ते पुढच्या निवडणुकीमध्ये कळेल.
मात्र दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय, दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे म्हणतात. का वाटतं ही निवडणुकीची पूर्ण
अरे बाबा, लोकशाहीमध्ये मी कालच म्हणालो, लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाच्या बरोबर पण युती आघाडी करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे निवडणुका जशा जशा जवळ येतील तशा तशा अनेक घटना आपल्याला दिसतील. त्यामुळे माझ्या सगळ्यांना शुभेच्छा मी काल दिलेल्या आहेत.
राज ठाकरे राजकीय अजेंडा नको, राजकीय अजेंडा नको असं राज ठाकरे देखील म्हणाले, कोणता झेंडा नको, मात्र कुठेतरी राजकीय पुन्हा उनी धुनी भांडी आता
पण त्यांनी राज ठाकरेंनी पाळलं, ते ते पाळलं.
पाळलं.
त्यांनी मराठीबद्दल जी काही तळमळ होती मनातली ती बोलून दाखवली. परंतु झेंडा नको, अजेंडा नको, तर दुसऱ्यांनी मात्र स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा पूर्णपणे बोलून दाखवला. मग त्यांच्या मनामध्ये काय, ओठात काय ते पोटात काय ते ओठावर आलं. त्यामुळे मराठी माणसाचं खऱ्या अर्थाने जी अपेक्षा होती तो अपेक्षा भंग झाला. खरं म्हणजे आम्हाला वाटलं होतं की ते पहिले येऊन माफी मागतील, कारण हिंदी अनिवार्य करण्याचं काम त्यांच्या मुख्यमंत्री काळातच झालं होतं. त्यामुळे त्यांनी तो डॉक्टर माशेलकर साहेबांचा अहवाल स्वीकृत केला, मान्यता दिली, सगळं दिलं. आम्ही तर अनिवार्य हा शब्द काढून टाकला आणि त्याला हिंदीला स्थगिती देऊन टाकली, जी आर रद्द केले मुख्यमंत्री महोदयांनी. त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की त्यांनी केलेल्या चुकीचं कुठंतरी परिमार्जन करायला माफी मागतील, पण यांच्याकडून काय अपेक्षा आहे? तर पूर्णपणे राजकीय त्यांनी ते व्यासपीठ का आखाडा बनवला होता.
बाळासाहेबांचे खरे विचार कोणाच्या अंगी आहेत?
धन्यवाद.
त्यांचं म्हणणं की ठाकरे हे आता ब्रँड आहेत, मात्र येणाऱ्या काळात ठाकरे ब्रँड आहे का ठाकरे हा विचार आहे, काय सांगा?
अरे बाबा, बाळासाहेबांचे विचार दोन हजार एकोणीसलाच सोडले ना, म्हणून तर त्यांना जनतेने धोपटलं ना विधानसभेत, त्यांची जागा दाखवली ना, म्हणून तर आम्हाला साठ आमदार निवडून दिले ना, त्यांनी शंभर लढवून वीसच आले ना. लोकांनी महाराष्ट्रातल्या जनतेने बाळासाहेबांचे विचार सोडल्यानंतर खुर्चीसाठी दोन हजार एकोणीसला जो लोकांच्या बरोबर महाराष्ट्रातल्या जनतेच्या बरोबर विश्वासघात केला, हिंदुत्वाशी विश्वासघात केला, बाळासाहेबांच्या विचारांशी विश्वासघात केला, त्याचं त्यांना जनतेने त्यांची शिक्कामोर्तब केला ना, त्यांना त्यांची जागा दाखवून.
सर, बाळासाहेबांनी एकत्र आणलं नाही, पण फडणवीसांनी एकत्र आणलं तसं.